मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी असल्याने सद्यस्थिती कल्पेश ठाकरे आणि भैया पाटील यांनी अधिकाऱ्यांशी भेटून मिळालेली माहिती.
नमस्कार मित्रांनो, कल्पेश ठाकरे आणि त्यांचे सहकारी यांनी टेमकर साहेबांची भेट घेतली. ती भेट घेतल्यानंतर शिक्षक भरतीविषयी असलेली सध्याची स्थिती या ठिकाणी आपल्याला माहिती त्यांनी सांगितलेली आहे. व्हॉट्सअप माध्यमातून त्यांनी सर्व जी चर्चा केली त्याद्वारे टेमकर साहेबांनी जी माहिती दिली, ज्या प्रश्नांची उत्तरं दिली, ती माहिती मित्रांनो त्यांनी व्हॉट्सअपद्वारे शेअर केलेली आहे. ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेब यांच्याशीही या ठिकाणी भेट घेतलेली आहे, ती आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी त्या अगोदर मित्रांनो ही माहिती बघा. या ठिकाणी सद्यस्थिती आता असलेली शिक्षक भरतीविषयी ती आता आपण जाणून घेऊया. कल्पेश ठाकरे आणि त्यांचे सहकारी यांना पूर्ण श्रेय जाते मित्रांनो या माहितीचं. आतापर्यंत फक्त 10 जिल्हा परिषदांची बिंदू नामावली पूर्ण आहे. 9 जिल्हा परिषदांची बिंदू नामावली 2 ते 3 दिवसात होण्याची शक्यता आहे. 7 जिल्हा परिषदेमध्ये जागाच नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. 7 जिल्हा परिषदांमध्ये, उरलेल्या जिल्हा परिषदांमध्ये अडचणी आहेत, त्याला अधिक वेळ लागू शकतो. त्या अडचणी जिल्हानिहाय पुढीलप्रमाणे आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, पुण्यामध्ये काय अडचण आहे, पेसा क्षेत्र वेगळं करण्याची सूचना मागासवर्गीय कक्षाने केलेली आहे. औरंगाबादमध्ये असं म्हटलंय बघा, माध्यमनिहाय बिंदू नामावली वेगळे करण्याची सूचना दिलेली आहे. माध्यमनिहाय या ठिकाणी बघा मराठी, इंग्रजी अशी बिंदू नामावली त्यांनी माध्यमनिहाय वेगळी करण्याची सूचना दिलेली आहे उर्दू अशी मागासवर्गीय कक्षाने. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पालघर या ठिकाणी बघा मित्रांनो, बदली टप्पा आणि शिक्षकांच्या आधी आलेल्या तक्रारी यामुळे उशीर लागत आहे. मित्रांनो, आता बदली टप्पा जो आहे आंतरजिल्हा बदलीचा, तो या ठिकाणी कोकणातील जे 5 जिल्हे आहेत मित्रांनो, त्याबाबत 10% या ठिकाणी जागा रिक्त जास्त असल्यामुळे 10%पेक्षा अधिक त्या ठिकाणी त्यांना आंतरजिल्हा बदलीमध्ये समावेश केलेला नव्हता दुसऱ्या टप्प्यामध्ये. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो त्यांच्या काही तक्रारी आहेत त्या शिक्षकांच्या, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की काही काहींचं की बदल्या करू नका, अगोदर भरती करा आणि नंतर त्या ठिकाणी टप्पा राबवा. हा टप्पा क्रमांक 3, त्यामुळे अधिकाधिक बदल्या होतील आंतरजिल्हा बदल्या असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांच्या काही तक्रारी आलेल्या आहेत, त्यामुळे उशीर लागत आहे. 15 जानेवारी 2019चा GR अडथळा आहे. त्यासाठी सामान्य प्रशासन, ग्रामविकास आणि शिक्षण खाते यांची एकत्रितपणे बैठक होऊन यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न आहे, पण उशीर लागेल, 10 ते 15 दिवसही लागू शकतात मित्रांनो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र मित्रांनो यावर लगेच तोडगाही निघू शकतो, कारण आता ज्यावेळेस आढावा बैठक बोलवलेली आहे शिक्षण आयुक्तांनी 1 आणि 2 फेब्रुवारीला, त्यामध्ये यावर तोडगा निश्चित निघू शकतो. त्यामुळे यांना एवढा वेळ लागण्याची अशी शक्यता जी आहे 10 ते 15 दिवस वेळ लागू शकतो, ती कमी होऊ शकतो वेळ हा. कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर मागासवर्गीय कक्षाने तारीख देत नाहीयेत बिंदू नामावलीसाठी, हे कारण त्यांनी सांगितले की तारीख देत नाही. त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण विभागात सांगत आहे की मागासवर्गीय कक्ष तपासण्यासाठी तारीख देत नाही. भरती आचारसंहिते अगोदर पूर्ण होईल का असे विचारले असता प्रोसेस चालू आहे, पण बिंदू नामावली पूर्ण झाल्याशिवाय आणि अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन होईपर्यंत जाहिरात येऊ नाही शकत असं ते म्हणतायत. बघा, म्हणजे दोन अडथळे या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचे आहेत की बिंदू नामावली आणि अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन, या दोन अडथळ्यामुळे भरती आचारसंहितेपूर्वी होईल का या प्रश्नावर मात्र त्यांनी ठाम असं उत्तर दिलेले नाही. बदलीचा टप्पा हा अडथळा आहे, कारण राज्यातील जरी रिक्त पदे समान राहिली असली तरी जिल्ह्यातील पदांमध्ये फेरफार होईल असं म्हटलेलं आहे त्यांनी. अडथळा बदलीचा टप्पा मित्रांनो यावर तोडगा निघू शकतो. बदलीचा टप्पा ही जी बाब आहे ही 2 दिवसामध्ये सोडवू शकतात, कारण सर्व या ठिकाणी प्रक्रिया पार पडलेली आहे. फक्त त्या ठिकाणी जिल्हा बदलीच्या याद्या त्या CO लॉगिनला गेल्या की बदल्या ह्या होतात मित्रांनो. कोकणातील शिक्षकांचा मात्र या ठिकाणी अडथळा आहे, त्यांच्या काही तक्रारी आहेत त्या मात्र या ठिकाणी सोडवणं गरजेचं आहे. किती जागा येऊ शकतात असे विचारले असता त्यांनी सांगितले की जिल्हा परिषदेच्या 9,000 ते 10,000, मनपाच्या म्हणजे महानगरपालिका नगरपालिकेच्या 400 ते 500 फक्त जागा येऊ शकतात. खासगी अनुदान संस्थेच्या पहिली ते आठवीच्या 400 ते 500 जागा, तर नववी ते दहावीच्या 2,000 ते 2,500 जागा येऊ शकतात. यात 500 किंवा हजारामध्ये बदल होऊ शकतो असे थोडेफार त्यांनी सांगितलेलं आहे. एकूण बघा जागा किती निघू शकतात, 14,000 ते 16,000 जागा येऊ शकतात मित्रांनो. अजूनही या ठिकाणी आता विनोदजी तावडे साहेब म्हणतात हा भरतीचा पहिलाच टप्पा आहे. मित्रांनो बघा, जाहिराती आचारसंहितेच्या अगोदर आल्या तर भरती आचारसंहितेत अडकणार नाही, अन्यथा अडकेल अशी भीती त्यांनीही व्यक्त केली आहे. संस्थाचालक जागा अपलोडसाठी सहकार्य करत नसल्याची खंत मात्र टेमकर साहेबांनी या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. मित्रांनो त्यांच्यासोबत बघा आपल्याला ही संपूर्ण अमूल्य अशी माहिती, खूप मूल्यवान अशी माहिती या ठिकाणी ठाकरे यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही शेअर केलेली आहे माहिती आणि या ठिकाणी निश्चितच जी सद्यस्थिती आहे उमेदवारांना जे आस लावून बसलेली आहे शिक्षक भरतीसाठी त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे. त्यांच्यासोबत कोण होतं बघा, राहुल खरात, रमेश थोरात, विठ्ठल सरगर, लहाने सर, सचिन सर असे अजून सोबत 4 जण होते. त्यांची नावं त्यांना माहीत नाहीत बघा. त्यांची त्यांनी आभार व्यक्त केले आहेत या माहिती मिळवण्यासाठी ते आल्याबद्दल. मित्रांनो यांचं श्रेय पूर्ण हे ठाकरे यांना जात आहे, कल्पेश ठाकरे मित्रांनो. त्याबरोबर आपण शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी ठिकाणी यांनाही भेट दिलेली आहे बघा. ती भेट दिल्यानंतर त्यांनी आपली माहिती सांगितलेली आहे. भैया पाटील जळगाव यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांचे सहकारी या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी खरोखर या ठिकाणी साहेबांशी भेट घेऊन आपल्या शिक्षक भरतीविषयी समस्या मांडलेली आहे. त्यांना जाणीव करून दिलेली आहे की लवकरात लवकर भरती ही करावी. बघा त्यांनी विशाल सोळंकी साहेब यांनी काय उत्तर दिलेत बघा त्यांना जळगाव या ठिकाणी त्यांची भेट झाल्यानंतर. शिक्षक भरती फेब्रुवारी महिन्यात होणार. आतापर्यंत 15,000 12,000 झेडपी मनपा नपा संस्थेच्या 3,000 जागा पवित्र पोर्टलला आहेत असं त्यांचं म्हटलेलं आहे त्यांनी. या ठिकाणी ही आकडेवारी मित्रांनो मागे पुढे होऊ शकते. शिक्षक निवडीचे पर्याय अनेक असणार आहेत, 20 पर्याय नसणार असं त्यांनी महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. त्यांनी असं म्हटलेलं की शिक्षक पर्याय म्हणजे या ठिकाणी आपल्याला शाळा निवडीचे पर्याय, शिक्षक निवडीचे नसतात ते शाळा निवडीचे पर्याय अनेक असतात असं. आरक्षणामुळे भरती प्रक्रिया लांबल्याचे त्यांनी सांगितलेले बघा. दोषी शिक्षणाधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. आता आरक्षणामुळे शिक्षक भरती प्रक्रिया लांबल्याचे सर्वांना माहितीच आहे, कारण त्यामुळे बिंदू नामावली अपडेट करावे लागत आहे आणि ते अजून काम चालू आहे. दोषी शिक्षणाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे बघा या ठिकाणी उमेदवारांनी. बोगस शिक्षक भरती चौकशी करून कारवाई करण्याची तोंडी मागणी त्यांनी या ठिकाणी केली. शिक्षक भरतीचे मॅन्युअल लवकर टाकण्यास सांगितलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी बघा, शिक्षक भरतीचं मॅन्युअल पवित्र पोर्टलला ज्या शाळा निवडायच्या आहेत त्या संदर्भात उमेदवारांना ज्या काही शंका आहे, शाळा कशा निवडायच्या, कोणत्या शाळा निवडायच्या, या संदर्भात मॅन्युअल पवित्र पोर्टलला टाकावं असं त्यांनी मागणी केलेली आहे. आणि साहेबांना जाता जाता 4 फेब्रुवारीला आमरण उपोषण आंदोलन नियोजित असल्याचे सांगितलं. त्यावर त्यांनी फेब्रुवारीला शिक्षक भरती निश्चित होणार असल्याने तुम्ही आंदोलन करू नका असं त्यांनी आवर्जून सांगितलं. मित्रांनो, DTEd B.Ed student असोसिएशनने या ठिकाणी उपोषण या ठिकाणी बेमुदत उपोषण त्यांनी पुणे या ठिकाणी त्याबद्दल काल पोलीस उपनिरीक्षक यांना पत्र दिलेले आहे. त्या संदर्भात नियोजन त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, एकंदर आपण त्यांच्या सर्वांनी पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. शासनाला पर्यायाने प्रशासनाला या ठिकाणी लवकरात लवकर शिक्षक भरती करण्याविषयी भाग पाडणं गरजेचं आहे. त्यासाठी असे गांधीवादी मार्गाने का होईना पण त्यांना त्याविषयी जाणीव करून देणं गरजेचं आहे. सर्व भेदभाव बाजूला ठेवून आंदोलनाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, आंदोलन हे 4 फेब्रुवारीलाच झालं पाहिजे असं त्यांनी या ठिकाणी बघा सांगितलेलं आहे उमेदवारांना. ही सर्व माहिती मित्रांनो व्हॉट्सअप या माध्यमातून मिळालेली आहे. 30 तारखेपासून या बाबतीत सर्वांनी वातावरण निर्मिती करावी, जेणेकरून याची माहिती शिक्षण मंत्री शिक्षण विभागाला झाली तर 1 आणि 2 फेब्रुवारीची व्हीसीला याचे परिणाम जाणवतील व सकारात्मक हालचाली चालू होतील. ही शेवटची संधी अभियोग्यता धारकांनो, अभी तो नहीं तो कभी नहीं, भैया पाटील जळगाव असं त्यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत वातावरण निर्मिती आणि शिक्षक भरती लवकरात लवकर व्हावी, आचारसंहितेमध्ये अडकू नये यासाठी सर्वांचे प्रयत्न मित्रांनो लवकरच यश मिळो अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करून मित्रांनो अशीच या ठिकाणी महत्त्वाच्या अपडेटसाठी, शिक्षक भरती मेगा अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.